नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर तुम्हाला माहिती की WCDचं जे आता वेळापत्रक आलं होतं नवीन, तर त्यानुसार तुमच्या ज्या परीक्षा आहे 14, 15, 16 या तारखेला होणार आहे. आत्ताच त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढून हे जाहीर केलं होतं. तर आता त्याचं जे हॉल तिकीट आहे ते आलेलं आहे. ते हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हेच आपण आज बघणार आहोत. तर चला तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल. तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, इथे तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे आणि इथे कॅप्चर कोड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर चला हे सगळं करून मी तुम्हाला दाखवतो. तर आता त्या सर्व गोष्टी टाकून तुम्ही जर लॉग इन केलं तर तुमच्या पुढे अशी इन्फॉर्मेशन ओपन होईल, तुमची सगळी इन्फॉर्मेशन दिसेल. आता मी ही हाईड करतोय. त्यानंतर इथे तुम्हाला 4 टॅब दिसत असतील. इथे ॲप्लिकेशन डिटेल्स, त्यानंतर इथे ॲडमिट कार्ड, इथे हेल्प डेस्क, त्यानंतर इथे पेमेंट स्लिप. तर आपल्याला यातून काय करायचं आहे, ॲडमिट कार्डच्या याच्यावर क्लिक करायचं आहे. ॲडमिट कार्डवर क्लिक केल्यानंतर इथे तुमच्या पुढे असं दिसेल की तुमचं इथे ॲडमिट कार्ड आलेलं आहे, ते डाउनलोड करायचं आहे. ॲडमिट कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड होऊन जाईल. इथे तुम्हाला दिसत असेल वॉटर कन्झर्वेशन ऑफिसर, तुमची जी प्लेस आहे एक्झाम प्लेस ती इथे तुम्हाला दिलेली आहे. त्यानंतर इथे तुमची डेट दिलेली आहे, तुमचा टायमिंग वगैरे असं सगळं दिलेलं आहे. त्यानंतर इथे ॲडमिट कार्डवर क्लिक करून तुम्ही तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं. अशा प्रकारे तुमची जी एक्झाम आहे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या. तुमच्या ठिकाणी ते दिलेलंच आहे, तरी तुम्ही एकदा ते क्रॉस व्हेरीफाय करून घ्या. तुमची डेट काय ती नीट बघून घ्या, टायमिंग वगैरे शिफ्ट वगैरे सगळं नीट बघून घ्या. तर अशा प्रकारे ही WCDकडून एक अपडेट आली होती हॉल तिकीटची. तर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करताना काहीही प्रॉब्लेम आला तर तो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हॉल तिकीट डाउनलोड करताना तुम्ही जो तुमचा रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड आहे तो नीट टाका. तो ID password तुम्हाला कुठे भेटणार आहे, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला असेल त्यावेळेस तुमच्या मेलवर ID password आलेला असेल, तिथेच जाऊन तुम्ही तो चेक करा, तुम्हाला नक्की भेटून जाईल. आणि जरी काही अडचण आली तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्की ती सॉल्व्ह करू. आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशा वेगवेगळ्या अपडेट पहिले भेटत जातील. त्यानंतर हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जेवढे पण तुमचे मित्रमैत्रिणी जे WCDचे एक्झाम देणार आहे त्यांच्यापर्यंत ही अपडेट नक्की पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.